जंगलात दबा धरून बसलेल्या वाघाची झडप, गुराखी गंभीर जखमी. ब्रह्मपुरी तालुक्यातील रामपुरी परिसरात मानव वन्यजीव संघर्षाचं आणखी एक भीषण उदाहरण समोर आले. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारीच्या सुमारास कक्ष क्रमांक एकशे चौपन्न मधील नाला परिसरात गुराखीवर वाघाने हल्ला केल्याची घटना घडली आहे. रामपुरी येथील बेचाळीस वर्षीय जयपाल लक्ष्मण उईके हे नवेगाव परिसरात गुरे चारण्यासाठी गेले असताना घनदाट झुडपातून दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघाने अचानक त्यांच्यावर झडप घातली. या हल्ल्यात जयपाल उईके गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पोटाला, हाताला, डोक्याला आणि मानेला मोठ्या प्रमाणात दुखापती झाल्या आहेत. रामपूर येथील बेचाळीस वर्षीय जयपाल लक्ष्मण उईके हे नवेगाव परिसरात गुरे चारण्यासाठी गेले असताना घनदाट झुडपातून दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघाने अचानक त्यांच्यावर झडप घातली आहे. या हल्ल्यात जयपाल उईके गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पोटाला, हाताला, डोक्याला आणि मानेला मोठ्या प्रमाणात दुखापती झाल्या आहेत. सदर घटनेनंतर जखमीला तात्काळ ब्रह्मपुरी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर अधिक चांगल्या उपचारासाठी त्यांना नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. रामपुरी जंगल शिवारात यापूर्वीही दोन वर्षांपूर्वी अशाच प्रकारचा हल्ला घडला होता. या घटनेतही एक इसम जखमी झाला होता. सतत घडणाऱ्या या घटना मानव वन्यजीव संघर्षाची तीव्रता वाढत असल्याचं स्पष्ट करीत आहे. या घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी नरड यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.